श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे आषाढी एकादशी. या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. तर उद्या आपल्याला भगवान विष्णूंना म्हणजेच पांडुरंगाला प्रिय असणाऱ्या काही वस्तू घरी आणायच्या आहे की ज्यामुळे आपल्यावरती भगवान विष्णूंची कृपा ही सदैव राहील. जर आपल्या घरामध्ये या काही वस्तू असतील तर कोणतीही नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही आणि घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील टिकून राहते. तर कोणत्या वस्तू घरी आणाव्यात हे जाणून घेण्याअगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. आता पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही अगदी या वस्तू आज घरी आणल्या तरी पण चालेल किंवा तुम्हाला आज जर शक्य नसेल तर उद्या एकादशीच्या दिवशी देखील तुम्ही या वस्तू घरी आणू शकता. अगदी घरातल्या कोणत्याही व्यक्तीने या वस्तू घरी आणल्या तरी पण चालेल. आता आपल्याला सोने चांदी घ्यायचं नाही, पण भगवान विष्णूंना प्रिय असणाऱ्या काही वस्तू घ्यायच्या आहे. तुम्ही त्या सहजपणे घेऊ शकतात, पण त्या वस्तू आपल्या घरामध्ये असणे देखील तितकेच महत्त्वाचं आहे. यामुळे आपल्याला भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा मिळत असतो. तर पहिली वस्तू आहे ती म्हणजे हरिपाठाचं पुस्तक. आता हरिपाठाचं पुस्तक काही घरांमध्ये असेल तर त्यांनी कोणत्या वस्तू आणाव्यात ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. आता हे हरिपाठाचं पुस्तक तुम्हाला कुठेही पूजेचं साहित्य जिथे मिळतं तिथे मिळून जाईल. हे जर आपल्या घरामध्ये असेल तर आपण याचे वाचन करत असतो. एखादी वस्तू जर आपण घरामध्ये आणली तर तिचा वापर आपण करतोच. तशाच प्रकारे जर आपण हरिपाठाचं पुस्तक जर आपल्या घरी आणलं तर आपण देखील नियमित त्याचे वाचन करू. जेव्हा आपण एकादशी तिथी असेल तेव्हा आपण हरिपाठाचे वाचन हे करायचेच आहे. तसेच जर तुमच्या मुलांना जर याची आवड लागली तर ते रोज संध्याकाळी हरिपाठ हे म्हणू शकता. आता हे पुस्तक घरी आणल्यानंतर प्रथम आपण देवापुढे ठेवायचे आहे, त्याची पूजा करायची आहे, आपण चंदन लावायचं आहे किंवा हळद लावायची आहे, धूप दीप दाखवायचा आहे आणि त्यानंतर हे पुस्तक तुम्ही वाचण्यासाठी घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्या घरावरती सदैव पांडुरंगाची कृपा राहील. त्यानंतर दुसरी वस्तू आहे ती म्हणजे बुक्का. आता बुक्का काळा देखील असतो आणि पांढरा देखील असतो. आपण जेव्हा पांडुरंगाची पूजा करत असतो तेव्हा पांडुरंगाला तुळशीपत्र आणि बुक्का हा अर्पण करत असतो. तर हा बुक्का देखील तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. त्यानंतर तिसरी वस्तू आहे ती म्हणजे गुलाल. अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. आता या वाक्यामध्येच गुलालाचे महत्त्व दडलेले आहे. पांडुरंगाला देखील गुलाल अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे आपण या दिवशी गुलाल देखील खरेदी करू शकता. भगवान विष्णूंना तसेच पांडुरंगाला ज्या काही वस्तू प्रिय आहेत त्या वस्तू आपण घरी आणायच्या आहे. तसेच चौथी वस्तू म्हणजे तुळशीमाळ. आता काहींच्या गळ्यामध्ये तुळशीमाळ ही असेल देखील आणि ज्यांना तुळशीमाळ घालायची असेल तर त्यांनी आषाढी एकादशीच्या दिवशी घालू शकता. फक्त तुळशीमाळ घातल्यावरती मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करावा लागतो.
भगवान विष्णू आणि श्रीकृष्णाचे भक्त तुळशीची माळ घालतात. मान्यता आहे की ही माळ परिधान केल्याने तुमचे मन शांत आणि आत्मा देखील शुद्ध होतो. तसेच रोगांपासून मुक्तता देखील मिळते. शास्त्राव्यतिरिक्त ज्योतिषातही तुळशीला खूप महत्त्व मानले जाते. ही माळ घालून बुध आणि गुरुग्रह मजबूत होतात. तुळशीची माळ परिधान केल्याने कोणत्याही वास्तूतील दोष दूर होतात. पौराणिक कथेनुसार तुळशीला वरदान आहे की भगवान विष्णू केवळ तुळशीची पाने अर्पण केलेलं नैवेद्य स्वीकारतात. तशाच प्रकारे जे तुळशी माळ धारण करतात भगवान विष्णू त्या व्यक्तीला त्यांच्या आश्रयामध्ये घेतात. तुळशीची माळ घातल्याने माणसाला वैकुंठाची प्राप्ती होते. आता त्यानंतर आपण चंदन देखील या दिवशी खरेदी करू शकता. तसेच अष्टगंध देखील खरेदी करू शकता. जिथे पण पूजेचे साहित्य मिळतं तिथून तुम्ही या वस्तू सहजपणे खरेदी करू शकता. त्यानंतर आणखीन एक वस्तू आहे ती म्हणजे टाळ. आपल्या वारकरी संप्रदायामध्ये टाळाला खूप महत्त्व आहे. अगदी तुमचे आजी आजोबा कोणी जर वारीला गेले असतील, पंढरपूरला गेले असतील तर त्यांना तुम्ही टाळ खरेदी करायला सांगा, टाळ आणायला सांगा आणि त्यानंतर तुम्ही ते टाळ घरामध्ये ठेवू शकता. आणि जेव्हा पण तुम्हाला हरिपाठ म्हणायचा असेल तेव्हा तुम्ही ते टाळ वापरू शकता. आता आपण या दिवशी बाळकृष्णासाठी किंवा भगवान विष्णूंसाठी पिवळी वस्त्रे देखील खरेदी करू शकता. प्रत्येक घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ही असतेच. आपली जशी दिवाळी असते तसेच देवांसाठी आषाढी एकादशी देखील खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे आपण बाळकृष्णासाठी देखील नवीन वस्त्र जरूर घेऊन यावे आणि तुम्ही घेताना शक्यतो पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्रच घ्यावे. तसेच या दिवशी आपण पूजा आणि सेवा करत असतो तेव्हा देखील आपण पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. हे भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. तसेच तुमच्या घरामध्ये जर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती नसेल किंवा बाळकृष्णाची मूर्ती नसेल तर ती मूर्ती देखील तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी घरी आणू शकता. आणल्यानंतर प्रथम आपण अभिषेक करायचा आहे आणि मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करायची आहे. आपण मनापासून पूजा आणि सेवा करायची आहे. बघा, भगवान विष्णू तुमच्या आयुष्यामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासू देणार नाही. तसेच शालिग्राम हे देखील भगवान विष्णूंचेच रूप आहे. तुम्ही या दिवशी शालिग्राम आणला तर आपल्या घरामध्ये भगवान विष्णूंचा वास हा सदैव राहील व आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासणार नाही. शालिग्राम आणल्यानंतर आपण तो तुळशीमध्ये ठेवायचा आहे. प्रथम शालिग्रामला आपण स्नान घालायचे आहे, अभिषेक करायचा आहे. त्यानंतर तो स्वच्छ पुसून तुळशीमध्ये ठेवायचा आहे, धूप दीप दाखवायचा आहे आणि हा शालिग्राम आपण सदैव तुळशीमध्येच राहून द्यायचा आहे. आपल्या घरामध्ये शालिग्राम आणि तुळशीची जर पूजा होत असेल ना तर त्या घरामध्ये कोणतंही संकट येत नाही असे म्हणतात. जेव्हा आपण तुळशी मातेची पूजा करू तेव्हा आपण शालिग्रामची देखील पूजा करू. घरामध्ये शालिग्राम असेल तर नकारात्मक ऊर्जा देखील घरामध्ये येत नाही, तसेच वास्तुदोष देखील दूर होतात. जर आपल्या कुटुंबावरती कोणतंही संकट येणार असेल तर तुळस अगोदर सुकते असे म्हणतात की तुळस आपल्याला संकेत देत असते की आपल्यावरती कोणतं तरी विघ्न येणार आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये तुळस ही पाहिजे, पण तुळशीसोबत शालिग्राम देखील असावा. जेव्हा तुळशीचा विवाह असतो तेव्हा आपण जर तुळस आणि शालिग्रामचा विवाह केला तर कन्यादानाचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. तसेच आपण या दिवशी जपमाळ देखील खरेदी करू शकता, कारण की घरामध्ये प्रत्येकाची जपमाळ ही वेगळी पाहिजे. हिंदू देवी देवतांच्या पूजेसाठी वेगवेगळ्या माळांचा वापर करून जप करण्याची पद्धत आहे. जप करण्यापासून साधकाच्या इच्छा लवकरच पूर्ण होतात. ज्याप्रमाणे गणपतीच्या पूजेसाठी हस्तिदंत, लाल चंदन किंवा रुद्राक्षाच्या माळेचा उपयोग करून जप करण्याची परंपरा आहे. त्याचप्रमाणे भगवान शिवशंकर त्यांच्यासाठीही रुद्राक्ष माळेचा वापर केला जातो. त्याचप्रमाणे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी कमलगट्टेचा जप करण्याचा, तसेच लाल चंदनाच्या हारांनी देवी दुर्गा, माता लक्ष्मी इत्यादींचा विशेष आशीर्वाद मिळवण्याची परंपरा आहे. दुसरीकडे भगवान श्रीराम, भगवान श्रीकृष्ण आणि भगवान विष्णू यांच्यासाठी पांढऱ्या चंदन किंवा तुळशीच्या माळेने जप केला जातो. आपण जर या जपमाळेने जप केला तर आपली इच्छित मनोकामना लवकरच पूर्ण होते असे म्हणतात. त्यामुळे तुम्ही जपमाळ देखील खरेदी करू शकता. देवाच्या पूजेसाठी सर्व प्रकारच्या नियमांमध्ये जप करण्याची परंपरा प्राचीन काळापासून चालत आली आहे. सनातन परंपरेत साधारणतः 108 मण्यांची माळ महत्त्वाची असते. हिंदू धर्मात 108 ही एक चांगली संख्या मानली जाते. वेगवेगळ्या प्रकारची झाडे आणि रत्ने जोडलेली माळ विशिष्ट ग्रह आणि देवतांशी संबंधित असते. त्यानंतर आता आपण शेवटची वस्तू घरी आणू शकतो ती म्हणजे मातीची चूल. आता मातीची चूल आपण सिटीमध्ये असलो तर वापरत नाही, पण जेव्हा पण आपण पूजा करत असतो तेव्हा मातीची चूल ही पूजेमध्ये ठेवावी असे म्हणतात. अगदी तुम्ही किचनमध्ये देखील ही ठेवू शकता. यामुळे अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद हा सदैव आपल्यावरती असतो व आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता ही कधीही भासत नाही. दर शुक्रवारी मग तुम्ही या मातेच्या चुलीची पूजा करायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.